यंदाच्या वर्षी सोलापूर जिल्ह्यात पावसाने मोठा धुमाकूळ घातला असून अनेक भागांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे. या पावसामुळे सीना नदीला महापूर आला आहे. माढा तालुक्यातील सीना नदीकाठ उंदरगाव, दारफळ, खैराव, आकाव, राहुलनगर, निमगाव ते माढा, कुंभेज, केवड, वडशिंगे अशा नदीकाठच्या गावांना पुराच्या पाण्याने वेढा घातला असून सीना दारफळ गावामध्ये अनेक ग्रामस्थ अडकून पडले होते. गेल्या दोन दिवसांपासून माढ्याचे आमदार अभिजीत पाटील हे पूर परिस्थितीवरती लक्ष ठेवून रात्रीचा दिवस करत पूरग्रस्तांना दिलासा देण्याचे काम करीत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे व जिल्ह्यातील प्रशासन आमदार अभिजीत पाटील यांच्या मदतीला धावून आले असून सीना दारफळ येथे बचाव कार्य सुरू आहे. दरम्यान माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांच्या मागणीनुसार सीना दारफळ येथे हेलिकॉप्टर दाखल झाले असून नागरिकांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आले आहे. जवळपास आठ ते नऊ कुटुंबियांना हेलिकॉप्टरच्या मदतीने बाहेर काढण्यात आले असून हजारो नागरिकांना पुराच्या विळख्यातून सुखरूपपणे बाहेर काढण्यात आले आहे. पूरग्रस्त भागात आमदार अभिजीत पाटील तळ ठोकून बसले असून त्यांचे बंधू अमर पाटील व कुटुंबातील इतर सर्व सदस्य पूरग्रस्तांची अहोरात्र मदत करीत आहेत. आमदार अभिजीत पाटील यांच्या मदतीला राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊही धावून आले असून बुधवारी माढा व सोलापूर जिल्ह्यातील पूर परिस्थितीची पाहणी मुख्यमंत्री करणार आहेत. यामुळे पूरग्रस्तांसाठी आमदार अभिजीत पाटील हे देव माणूसच ठरले आहेत.